अबोली या मालिकेच्या 1 जूनच्या भागामध्ये अबोली आजीला सांगते, तुम्ही पहिले औषध घ्या, औषध घेऊन तुम्ही पहिल्या बऱ्या व्हा आणि त्यानंतर आपण या विषयावरती बोलूया, असं म्हणत अबोली आजींना औषध द्यायला लागते. आजी म्हणतात, अबोली तू माझी केस घेशील ना? यावरती अबोली म्हणते, आजी मी ना अशी कोणतीही केस घेत नाही की ज्याच्यामुळे गुन्हेगाराला मदत होईल. मी फक्त गुन्हेगाराला शिक्षा करण्यासाठीच केस घेते. त्यामुळे मी तुमच्या केसचा स्टडी करेन आणि तुमच्या मुलाच्या केसचा स्टडी केल्यानंतर तो जर निर्दोष असेल असं मला जाणवलं तरच मी ही केस घेईन. यावरती आजी म्हणते, अबोली माझा मुलगा खरंच निर्दोष आहे. म्हणजे यावरती अबोली म्हणते, काय केस आहे, कसला गुन्हा आहे त्याच्यावरती दाखल? त्यावरती आजी सांगतात, खुनाचा. म्हणजे तो एका एका दुकानात किराणा मालाच्या काम करत होता आणि त्याच मालकाच्या खुनाचा आरोप आहे त्याच्यामध्ये. अबोली म्हणते, मग आजी मग मी ही केस कशी लढू तर त्याच्यावरती खुनाचा आरोप असेल तर? आजी म्हणते, नाही नाही, मी तुला सांगू का, खरं तर ह्या सगळ्यामध्ये माझा मुलगा निर्दोष आहे. मी तुला सांगते तर माझा मुलगा निर्दोष आहे. अबोली म्हणते, तुमच्याकडे काही पुरावा वगैरे आहे का या सगळ्याचा? यावरती आजी म्हणतात, हे बघ, पुरावा माझ्याकडे होता, माझं गाठोडं होतं ना, पण ते गाठोडं त्या चोरांनी चोरलं. गाठोडं चोरून त्यांनी माझ्यापासून ते नेलं आणि त्यात सगळी फाईल केस होती आणि त्यात सगळं होतं, पण मुद्दाम त्या यांनी माझ्यापासून ते गाठोडं चोरलं. अबोली म्हणते, ठीक आहे, मी ह्या केसचा पूर्णपणे स्टडी करेन आणि मग काय निर्णय असेल तो आजी मी तुम्हाला कळवेन, पण तोपर्यंत तुम्ही औषधं घ्या, तुम्ही बऱ्या व्हा, तरच मी तुमची ही केस लढेन. आजी म्हणते, ठीक आहे, मी ही बरी होते, पण तू माझी केस लढ हा अबोली. अबोली म्हणते, आजी मी पुन्हा तेच सांगेन की या केसचा मी स्टडी करेन आणि मगच तुमची केस घेईन. असं म्हणत आजीला बरं व्हायला सांगून आता अबोली मुलाचं नाव विचारते. मुलाचं नाव सुधीर परब असं आजी सांगते. मग अबोली नावावरून सगळी केस स्टडी करण्यासाठी घरी येते. घरी आल्यावरती त्याच नावाच्या सगळी केस ती आता स्टडी करते, कात्रणं काढते आणि नेटवरती अजून काही भेटतंय का हे पाहत असताना राघू येते आणि तिकडे मनवा पण येते. मनवा म्हणते, वहिनी मी काही मदत करू का तुला? यावरती अबोली म्हणते, एक काम कर, तू ना इंटरनेटवरती सुधीर परब या सगळ्याची तू सर्च कर आणि या सगळ्यामध्ये काय तुला माहिती कळते का ते बघ, ती सगळी माहिती मला कळव. मग रात्रभर जागून आता अबोली सगळी माहिती करत असते, पण मनवाला मात्र रात्रभर हे काम करता करता झोप लागते. मनवा झोपी जाते, पण अबोलीचं काम काही थांबत नसतं. मनवाने तिची माहिती काढून झाल्यावरती बसल्या जागी मनवा झोपते, पण अबोली रात्रभर जागून ती सगळी माहिती काढते. मग अंघोळ वगैरे करून बाहेर येते आणि त्यावरती मनवा म्हणते, सॉरी सॉरी वहिनी, अगं म्हणजे मला रात्री झोप कधी लागलं कळलंच नाही. यावरती अबोली म्हणते, अगं हो, रात्र झाली होती, झोप तर येणारच ग, पण जी माहिती काढलीस ना ती अचूक आहे. मी सुद्धा सगळी कात्रणं काढलेत आणि सगळी माहिती मिळवलेली आहे. आता माझं बहुतेक केस स्टडी झालेला आहे. यावरती मनवा म्हणते, वहिनी खरंच तुला मानलं पाहिजे, रात्रीचा दिवस करून तू हे सगळं करतेस ना. अबोली म्हणते, हो तर करायलाच पाहिजे ना. सकाळी उठल्यावरती आता अबोली मनवाला सांगते की मला ना मला फक्त याच्यामध्ये पुढच्या स्टेपसाठी अंकुश सरांची मदत लागेल. म्हणून अंकुशला उठवण्यासाठी ती रूममध्ये ते अंकुश म्हणतो, काय गं अबोली, तू काल रात्रभर झोपलीच नाहीस का? अबोली म्हणते, नाही सर, मी केस स्टडी करत होते. अंकुश म्हणतो, अगं इतकं रात्री वगैरे जागून करायची काही गरज होती का? अबोली म्हणते, आजी म्हटलात ना की त्यांच्या मुलाची केस मला लढायची आहे, त्यामुळे मला ही केस लढायलाच पाहिजे ना. असं म्हटल्यावरती अबोली आता मात्र अंकुशला सांगते की तुम्ही सुद्धा तुमच्या पोलीस रेकॉर्डमध्ये या माणसाची काही माहिती आहे का, ती मला सांगू शकलात तर बरं होईल. जर या माणसाची तुमच्या काही कस्टडीमध्ये किंवा पोलीस स्टेशनला काही रेकॉर्ड मिळाला तर तो माणूस कसा आहे हे मला समजण्यामध्ये मदत होईल आणि मी त्याची केस घेऊ की नको हे मला कळायला लागेल. अंकुश म्हणतो, काही काळजी करू नकोस, मी थोड्याच वेळात माहिती तुला देतो. अबोली म्हणते, thank you sir. मग आणि अबोली जायला लागते तर अबोलीचा हात धरत अंकुश म्हणतो, नुसतं thank you म्हणजे इतकी मोठी मी तुला मदत करणार आणि तू फक्त मला thank you म्हणणार का? अबोली म्हणते, सर कसं काय करताय, येईल कोणीतरी, सोडा माझा हात. असं म्हणत अबोली आपला हात सोडवून आता मात्र किचनमध्ये येते. इकडे किचनमध्ये आल्यावरती काहीतरी काम करत असताना तिकडे आता तिला राघू म्हणते, काय ग वहिनी, म्हणजे मला असं वाटते रात्रभर जागत होतीस म्हणजे तुला काहीतरी केस मिळाली दिसते वाटते. अबोली म्हणते, हो. यावर राघू म्हणते, चला बरं झालं काहीतरी केस मिळाली, पण आत्ता तर मला कळलंय की ह्या खुन्याची केस आहे, म्हणजे तुला कोणतीच केस मिळत नाही. तुला ड्रिंक अँड ड्राईव्हची केस घ्यायची नव्हती, पण तो खुनी आहे त्याची मात्र केस तू घेणार, बरोबर आहे, तुला केसच मिळत नाही मग काय करणार. असं म्हणत राघू अबोलीला टोमणे मारत असते. आता अबोलीच्या सहनशक्तीचा अंत होतो. अबोली म्हणते, राघू मी 2 ते 3 दिवस बघते आहे, तू असंच येता आता मला नको नको ते बोलत आहेस, मी ऐकून घेत आहे, म्हणजे मला बोलता येत नाही किंवा तो माझा दुबळेपणा आहे असं तू समजू नकोस. तुला हा वाटत असेल माझा दुबळेपणा, पण हे ना तू या घरची मुलगी आहेस म्हणून मी तुला काही बोलत नाहीये, पण या सगळ्यामध्ये जर अति झालं ना तर मला माझा तुला इंगा दाखवायला मी कमी करणार नाही. असं म्हणत अबोली आता मात्र राघूला सडेतोड उत्तर देते आणि म्हणते, खबरदार जर या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा तू पडलीस ना आणि या सगळ्यामध्ये पुन्हा जर का मला टोमणा मारायचा प्रयत्न केलास तर तुला मी अद्दल पण घडवेन आणि तुझ्या एक थोबाडीत पण लावून देऊ शकते. आत्तापर्यंत मी गप्पा आहे, हा माझा तू दुबळेपणा समजत असशील तर तो माझा दुबळेपणा नाही, तो माझा ह्या घरामध्ये शांती ठेवण्याचा एक अप्रोच आहे. यावरती राघू म्हणते, बघितलं तुम्ही सगळ्यांनी, तुम्हाला सगळ्यांना ही साधी वाटते, ही कोणाला काही बोलत नाही वाटते, बघितलं मला कशी बोलते ती, ही माझ्यावरती हात उगारणार. अच्छा म्हणजे तू माझ्यावरती हात उगारणार का आई, बघितलंस का काय चाललंय ते या घरामध्ये, या घराच्या मुलीवरती सून हात उगारणार आणि सगळ्यांच्या समोर धमकी देणार आणि तुम्ही सगळे शांतपणे ऐकत बसणार, बघा हे हिचं खरं रूप आहे. असं म्हणत इकडे आता राघूने तमाशा सुरू केल्यावरती यावरती रमा म्हणते, बरोबर आहे अबोलीचं, काय चुकलं अबोलीचं, तू जाता येता तिचा अपमान करतेस, तिच्या जागी मी असते ना तर मी तुला नुसती बोलले नसते तर पहिल्यांदा खाडकन थोबाडीत ठेवून दिली असती. तुझं हे ना अति झालंय राघू, असं म्हणत आता इकडे रमा सुद्धा राघूची साथ न देता अबोलीची साथ देते आणि अबोलीलाच ते समजावून सांगते. त्यावरती राघू म्हणते, तू माझी आई आहेस ना, मग तिची का साथ देते आहेस? यावरती रमा म्हणते, मी बघते ना तुझं वागणं अबोलीसोबतचं मला दिसून येत आहे आणि या सगळ्यामध्ये मी हे वागणं बिलकुल खपवून घेणार नाही, असं म्हणत मग मात्र इकडे आता रमा राघूलाच दम देते. राघू म्हणते, तुमचं हे बरं आहे आपलं, म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा मलाच बोलायचं. यावरती मग मात्र इकडे तिला लगेचच आता मात्र लगेच बोलताना क्रिश म्हणतो, राघू बरोबर आहे, अबोलीला आत्तापर्यंत तू जे काही बोलत होतीस ना ते चुकीचंच होतं. अबोली अपमान किती वेळ सहन करेल? यावरती रमा म्हणते, मी जर तुझ्या जागी असते ना, म्हणजे अबोलीच्या जागी, तर तुझ्या खाडकन पहिली थोबाडीत दिली असते आणि मग तुला समजवलं असतं. यावरती अबोली म्हणते, आई तुम्ही या सगळ्यामध्ये पडू नका, आमच्या दोघींचा प्रश्न आहे, आम्ही दोघी बघून घेऊ. अंकुश म्हणतो, हो रमा, तू या दोघींच्या मध्ये पडू नकोस, त्या दोघींना जे काही करायचे ते करू दे, आपण ह्याच्यापासून लांबच राहूया. क्रिश म्हणतो, हो राघू, आणि तू चुकतेस, अगं किती बोलतेस अबोलीला, तिचं माझं जे भांडण झालं ते आमच्या प्रोफेशनचा एक भाग होतं, त्याच्यामध्ये तू मध्ये पडण्याची काहीही गरज नाहीये. यावरती राघू म्हणते, तू माझ्या घरच्यांना, पण अबोली तिला वाक्य पूर्णच करून देत नाही आणि अबोली म्हणते, हे बघ राघू, आज तुला सांगितलंय, यापुढे तू असे मला टोमणे मारून माझ्या वाटेला जाऊ नकोस, नाहीतर ना माझ्यासारखं वाईट कोणी नाही. कधी नाही ते अबोलीने राघूला जबरदस्त आता मात्र सुनावलेलं असतं आणि राघूला आता काय बोलावं हेच कळत नसतं, पण राघूचा राग काही कमी झालेला नसतो. तोपर्यंत इकडे अंकुशने पोलीस स्टेशनला येत आता क्रिशला सगळी माहिती काढायला सांगितलेली असते. अंकुशने क्रिशला त्या माणसाची म्हणजे सुधीर परब, ज्या आजींचा मुलगा, त्याच्याबद्दल माहिती काढायला सांगितल्यावरती क्रिश ती माहिती घेऊन येतो आणि म्हणतो, सर मला नाही वाटत की हा काहीतरी म्हणजे हा निर्दोष असेल म्हणून, हा पूर्णपणे दोषी असणार आहे, कारण याच्यावरती बऱ्याच केस आहेत. याच्या आधी सुद्धा हा हमाली करायचा, हमाली करत असताना तिथल्या 3-4 हमालांसोबत गिरायकांसोबत याची हातापाई झालेली आहे. नंतर ना याने किराणा मालाच्या दुकानामध्ये एका बाईला पण काहीतरी ओरडलेलं आहे, बाईसोबत पण भांडण झालंय, कुणाला तरी त्यांनी मारलेलं सुद्धा आहे. याच्यावरती बऱ्याचशा चोरीचा पण आरोप आहे आणि आत्ता तर हा रंगेहात पकडला गेलाय, म्हणजे याने स्वतःच्याच मालकाचा खून केलाय आणि त्या बॉडीच्या बाजूला हातामध्ये चाकू घेऊन चाकूला रक्त लागलेलं असा हा बसलेला होता. त्यामुळे आपल्याला नाही असं म्हणता येणार की हा काहीतरी दोषी नाहीये, हा निर्दोष आहे, हा 100% दोषी आहे असं म्हणत क्रिशने सगळी माहिती काढल्यावरती ती माहिती घेऊन अंकुश घरी यायला निघतो. त्याच वेळेला त्या आजी हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेऊन अबोलीला भेटायला येतात आणि आता नर्स सांगते, अहो ह्या ऐकतच नाहीयेत, मी ह्यांना किती समजवायचा प्रयत्न केला की आत्ता कुठे त्यांच्या घरी जायचं, पण ह्या माझं काही ऐकायलाच तयार नाही, ह्या तुमच्याच इकडे येण्याचा हट्ट धरत होत्या. यावरती आता आजी म्हणतात, अबोली तू माझी केस घेतेस ना? अबोली म्हणते, आजी तुम्ही बसा, पण मी तुम्हाला सांगितलं होतं ना की तुम्ही इकडे अशा येऊ नका म्हणून, म्हणजे खरं तर ही केस आहे ना मी स्टडी करेन आणि मगच घेईन, कारण या केसचा स्टडी केल्याशिवाय मला कळणार नाही की तुमचा मुलगा दोषी आहे की निर्दोष आहे. केस स्टडी केल्याशिवाय मी कसं काय घेऊ? आणि मी आत्तापर्यंत तुमच्या मुलाचा केस स्टडी केलाय ना, तर त्यात मला समजते की तुमचा मुलगा दोषी असण्याची शक्यता जास्त आहे. यावरती आजी म्हणतात नाही नाही, आणि तुला विचार करायला वेळ नाही, 2 दिवसानंतर माझ्या मुलाच्या केसची हिअरिंग आहे आणि त्यामुळे तुला ही केस लवकरात लवकर घ्यायलाच पाहिजे. त्यावरती अबोली म्हणते असं नाही करू शकत मी आजी, कारण मी तुमच्या मुलाचा केस स्टडी केलाय तर तो रंगेहात पकडला गेला होता. आजी म्हणते नाही नाही, माझा मुलगा असं काही करू शकत नाही, माझ्या मुलाला माझ्यापेक्षा जास्त चांगलं कोण ओळखतंय, माझ्या मुलाला मीच जास्त चांगली ओळखते, त्यामुळे अबोली तू असं काही बोलू नको, माझ्या मुलाची तू केस घे. तितक्यात तिथे अंकुश येतो आणि आजी तुमचा मुलगा खरंच गुन्हेगार आहे, म्हणजे त्याने 2-3 वेळा जेलची हवा खालून आलाय, खुनाच्या आरोपाखाली आता त्याला रंगेहात पकडले, आधी चोऱ्या पण त्यांनी केलेल्या आहेत आणि त्यामुळे तुमचा मुलगा दोषी असण्याची शक्यता आहे, मी सगळी चौकशी केली. त्यावरती आता ती आजी सांगते नाही, माझा मुलगा निर्दोष आहे आणि याची मला खात्री आहे, त्याने काहीही केलेलं नाही आहे, कारण मी माझ्या मुलाला चांगलंच ओळखते, त्याला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलाय आणि माझं गाठोडं चोरून ते पुरावे सगळे नष्ट करण्याचा प्रयत्न केलाय. अंकुश म्हणतो पोलीस रेकॉर्डप्रमाणे तुमचा मुलगा हा दोषी आहे, त्याच्यावरती अनेक केस फाईल आहेत, एका बाईने त्याच्यावरती आरोप केलेला आहे, त्याचप्रमाणे त्याने चोऱ्या सुद्धा केलेल्या आहेत, बऱ्याचशा लोकांसोबत मारामारी केलेल्या आहेत, त्याच्यावरती अनेक चार्जेस लावलेले आहेत, किराणा मालाच्या दुकानामध्ये वाद घातल्यामुळे त्याच्यावरती आरोप सुद्धा बरेच झालेले आहेत आणि मला वाटते आजी तुम्ही ना या सगळ्यामध्ये आपल्या मुलाला उगाचच वाचवण्याचा प्रयत्न करताय. आजी म्हणते नाही रे पोरा, खरंच माझा मुलगा निर्दोष आहे आणि अबोली निर्दोषांना न्याय मिळवून देते हे मला कळलेलं आहे आणि म्हणून मी इकडे आले. यावरती मग मात्र आता लगेच अबोली म्हणते आजी मग मी ही केस नाही घेऊ शकत. आजी रडायला लागते आणि ती आकांतांडव करते. आजी सांगते मी सांगते ना, एक आई तुला सांगते ना की ही केस तू घे, मी अजिबात खोटं बोलत नाहीये, मी खरं तेच सांगते अबोली. फायनली अबोली निर्णय घेते, आजी मी तुमची केस घेणार आहे. अंकुश म्हणतो अबोली अगं असं काय करतेस? यावरती अबोली म्हणते नाही सर, एका आईचा विश्वास मला ही केस घेण्यासाठी सांगतो आहे, यांच्या डोळ्यातले अश्रू खरे आहेत, या खरं बोलतायत, मला नक्की खात्री वाटते की खरंच यांचा मुलगा निर्दोष आहे, यांच्या मुलाने काही नाही केलेलं आहे आणि म्हणून म्हणून मी ही केस घ्यायला तयार झाले. असं म्हणत फायनली अबोलीने हे केस घेतलेली असते. अबोली सांगते एका स्त्रीची केस दुसरी स्त्री लढणार आहे आणि दाखवून देणार आहे की स्त्री वकील सुद्धा काही कमजोर नसतात, स्त्री वकील सुद्धा या सगळ्यामध्ये केस लढू शकतात आणि केस लढून त्या एका स्त्रीला न्याय मिळवून देऊ शकतात. सर आता ही लढाई अस्तित्वाची आहे, माझ्या एका स्त्रीची स्त्रीशी गेलेली लढाई आहे आणि मी ही केस घेणार. असं म्हणत फायनली अबोलीने ही केस घेतलेली असते. आता खरंच सुधीर परब हा निर्दोष असणार का आणि त्याच्या बाबतीत नक्की काय घडलंय हे अबोली कसं शोधून काढणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.